चला, पाहुणे असले तर सांगत चला.
इथंच.
आपली समस्या आपण सांगायची, आजार असेल समस्या असेल.
श्री गुरुदेव दत्त.
बोला
श्री गुरुदेव दत्त.
बोला.
नाव सांगा.
रमेश देवराव लादे.
हं, समस्या सांगा.
समस्या माझे गुडघे दुखते आणि मनात भीती पण वाटते.
हां,
मनात असं बोधशन येते की कोणाला बोलायचं सुद्धा इच्छा होत नाही मला.
आईचं काय दुखतं?
मनामध्ये भीती तयार होती, गुडघे दुखतात, चाल पडल्यानंतर कधी कधी सूज येते,
हा, सूज येत नाही अशी, पण ते दुखतात.
दुखतात, कॅल्शियम कमी पडलं म्हणायचं.
तुझं काय दुखतं?
घरामध्ये अशांती जास्त राहते.
मणका मणक्यात त्रास आहे.
नाही,
मणक्यात.
तुमचा मणका दुखतो, मणक्यात गॅप आहे का?
मणका मणक्यात गॅप सांगितलंय का आणखीन?
हा. काय नाही, परत दाखिलच नाही आम्ही.
बर.
ऐका आता, घरामध्ये आहे ना आळसरूपी स्मृती तयार होती, मानसिक टेन्शन जास्त राहतं.
मानसिक टेन्शन जास्त
असं वाटतं हे जीवनच नको, असं कधी कधी वाटतं.
होतं.
जन्म झाल्यापासून एवढे कष्ट केले आणि हे काय चाललंय आता असं वाटतंय. मुलं किती?
मुलगा एकच आहे.
मुलगा चिडचिड करतो.
हा, करतो ना.
चिडचिड म्हणजे ते कधी कधी आम्हाला बोलतच नाही, फोनसुद्धा लावित नाही आम्हाला.
हा, मुलगा चिडचिड करतो, मानसिक डिप्रेशन राहतं. तुमचं असं म्हणणं आहे मुलासाठी एवढं केलं, होऊन तर कधी फोन करीत नाही काही काही.
नाही नाही,
आपणच चार दोन दिवसाला कॉल करावा, भाऊ जेवला का, भाऊ काय करतोय.
ते बी दोन वेळेस करावं लागतं तेव्हा बसलो.
हां हां, लग्न झालं का?
लग्न नाही ना अजून.
मानसिक डिप्रेशन वाढतं, डोळे बंद करा आता. दुःख जाईल तुमचं, सुख येईल. त्रिभुवनामध्ये सर्वात श्रेष्ठ असणारे व ब्रह्म विष्णू शिवात्मक शक्तींनी युक्त असणारे श्री दत्त प्रभूंचं तुमच्या हृदयामध्ये आगमन झालेलं आहे. दत्त प्रभूंचं ध्यान करायचं आहे. जी काही हवनरूपी प्रक्रिया केलेली आहे, हवनरूपी प्रक्रियाची ऊर्जा शरीरामध्ये पूर्णतः प्रविष्ट करण्यात आलेली आहे. ओम शिव. श्री दत्त प्रभूत तुमच्या हृदयामध्ये बसलेले आहेत, पण दत्त प्रभूंच्या शक्तीनं कमाल केलेली आहे. तुम्ही जो संकल्प केलेला आहे, श्री दत्त प्रभूंच्या शक्तीनं मुलाच्या मनामध्ये प्रवेश केलेला आहे. मुलाच्या मनामध्ये प्रवेश करून तुमची तुमच्याविषयी जे काही निगेटिव्ह रूपी विचारांची स्मृती त्याच्या मनामध्ये तयार झालेली होती, ती निगेटिव्ह रूपी विचारांची स्मृती पूर्णतः शरीर रूपी यंत्राद्वारे खेचून घेतलेली आहे. ओम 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 शिव शिव शिव.
दत्त कृपा होईल, मुलगा होऊन फोन करील, पारदर्शन घेईन घरी आल्यानंतर मुलाचं दुःख नष्ट होऊन जाईल. श्री दत्त प्रभूंच्या शक्तीनं तुमच्या दोघांच्याही मनामध्ये प्रवेश केलेला आहे. मनामध्ये प्रवेश करून जी काही आजार रूपी स्मृती होती, ऑपरेशन रूपी स्मृती होती, ती पूर्णतः नष्ट केलेली आहे. शरीर पूर्णतः रिलॅक्स झालेलं आहे. ओ शिव. घरामध्ये जी काही बाधा होती पूर्णपणे नष्ट झालेली आहे. आत्महत्यारूपी विचारांची स्मृती पूर्णतः या शरीररूपी यंत्राद्वारे खेचून घेतलेली आहे. शरीर पूर्ण मोकळं झालं बघा. मणक्यामध्ये गॅप आणि गुडघे दुखत होते ना, दत्तगुरूंच्या शक्तीनं नसा नसामध्ये प्रवेश केलेला आहे.
डोळे उघडा, हात वर करून बघा, खाली करा,
पाहून घ्या, चालून बघा डायरेक्ट गुडघे लांब चालून बघा कसं असं पुढं असं असं चला, उलट नका चालू.
बघून घ्या, चालून बघा, हात खाली वर करा, खाली खाली वर असं करून बघा. असं उलट नाही, सरळ चालायचं. चालून बघा,
एक गुडघा जास्त दुखतो हलका होऊन जाईल. डावा गुडघा जास्त आहे ना, कॅल्शियम कमी पूर्ण.
हात वर करून बघ, सगळं चेक करून खाली वाकून बघ, बोटं बिटं सगळे सगळं बोटं धर, खाली वाकून बघ, उठून बसून बघा, उठून बसून बघ.
ऑपरेशन रूपी स्मृती नष्ट होऊन जाईल डायरेक्ट.
उठून बसायला नाही ताण होत मला, मन केला जास्त.
नाही पाहून घ्या ना, बंद झाला बघा ना.
मनका बघ ना, मनका बघ ना.
तुमचं आहे ना एक साईड दुखती आणि मुंग्या येतात,
हा एकच साईडचं
आता
पूर्ण बघून घ्या उजवी साईड
आणि असं हाताला पण मुंगी यायची.
मोकळं झालं असेल बघ
ते राहू द्या, मुंग्या गेल्या एकही नाही हाताला बघा, दोन्ही
आता, मोकळं झालं बघ पूर्ण तुझं.
दोन्ही हात बघून घ्या, पूर्ण बंद झाले.
हात बघून घे ना, सगळे चेक.
यांचं चाललंय आपलं, यांच्या मणक्यात घ्या, त्यांचे हात दुखतीच नाही, असं काय करता?
नाही नाही, त्यांचं त्यांचंच सांगतो. हम्म. काय वाटतं
पूर्ण हात दुखायचे बंद झाले बघा. उजव्याच हाताला मुंग्या होत्या, गेल्या बघा ना त्या,
हा उजव्याच हाताला बसलं तरी यायच्या आणि उठ नाही.
आता? काय वाटतं?
फरक वाटतं.
आता मुंग्या गेल्या बघा.
फरक वाटतं ना पहिल्यापेक्षा?
हा हा
मोकळं आहे आता.
हात शं हाताच्या मुंग्या शंभर टक्के गेल्या का?
कमी झाले आता सध्या मुंग्या.
आता गेल्या का त्या बघा, पहिल्या शंभर टक्के गेल्या का?
हा गेले, शंभर टक्के गेल्या.
कंबर पाठ वाकून बघा, ऑपरेशन रूपी स्मृती नष्ट होऊन जाईल, वाकायला त्रास होतोय.
हा वाकायला त्रास होतो, मान
आता बघून घ्या, वाकून बघा.
बघ ना, बघ बघ ना, आता बघ ना, काय वाटतं? मोक
येत येत नाही माणसं भारी झाले.
आता मोकळं झालं का पूर्ण?
हा मोकळी झाली, एकदम मोकळी,
आता पूर्ण मोकळं झालं
मोकळी म्हणण्यापेक्षा अशी मागं जात नव्हती ना,
पूर्ण मोकळी. हा इथपर्यंतच वळत होती, इथपर्यंत इकडं असं.
आता.
जिकडं पाहिजे तिकडे वळवा, क्लिअर झाली शंभर टक्के.
हा ठीक आहे, इकडं पण जाती, इकडं पण जाती.
बर,
हा
पूर्ण शरीर मोकळं झालं का बघा.
पूर्ण मोकळं.
पूर्ण मोकळं झालं शरीर,
दत्ता कोरपा होईल, पॉझिटिव्ह विचार होती. घरामध्ये चिडचिडेपणा जास्त होतो,
बरोबर ना?
हा जास्त मुलामुळेच होता आमच्या.
चिडचिडपणा जास्त म्हणजे
शंभर टक्के बंद होऊन जाईल. तो मुलगा दर्शन घेईन या इकडं आता.
मुलाचं लग्न
लग्नाचं तुमचं चाललंय दोन वर्षापासून, पण तो ऐकत नाहीये. थोड्याशा काही गुप्त गोष्टी आलं का लक्षात तुम्हाला सांगण्यापेक्षा. दत्त कोरपा होईन दोन हजार सव्वीस मध्ये लग्न होऊन जाईल. या इकडं तीन वेळेस यायचा.
अरुणा कुंभार.
आपण जी समस्या सांगतोय ती कमी झाली की नाही बघायचं काम तुमचंही, दुखत आहे मग बघायचं काम तुमचं आहे का माझं? बंद झालं की नाही? तुमच्या मणक्यात गॅप आहे, तुमचा डावा गुडघा जास्त त्रास देतो, आलं का लक्षात?
अरुणा कुंभार आहे त्यांची मुलगी आहे मीनाथ
एक महिन्यामध्ये नव्वद टक्के फायनल होईल, कारण शारीरिक आहे.
ती गावाला गेली,
सांगा बोला.
यावेळी खायचा
म्हणून मी येतो जमन
सांगा काय
त्यांना मीनाथ ना लिव्हरवर सूज येते.
तीन वेळेस तरी यायचं, घरून प्रार्थना संकल्प चालू ठेवायचा.
मुलीच्या ना?
नाही नाही मुली जावं मीनाथ त्यांना लिव्हरवर थोडी सूज येते, ओंकार
त्यांना एकदा चॅनल लाईक करून घ्या यांच्याकडून बरं का, म्हणजे यांना ते पडत चालतो मेसेज. आपलं ज्यावेळेस live राहतो ना त्यावेळेस
जावयाला सूज, लिव्हरला सूज येते.
आणि मणका दुखतो थोडा, इथं वर दुखतो.
चॅनल लाईक करा,
अजून
म्हणजे ओंकार आहे ना, ओंकार जरा बाहेर बाहेर नादाला लागलेला आहे,
लगेच खाऊन घ्यायचं. जा तिकडं.
नाद लागला कोण जावईच का?
बाहेर नादी लागलेला आहे ओंकार मुलगा आहे त्यांचा,
ओंकार कोण आहे? मुलगा. बरं, अजून बरं,
बाहेर बाहेर नादी लागलेला आहे. ते फक्त ती तिकडला नाद सोडून फक्त घरामध्ये जातीची उलटी केली पाहिजे.
नाव सांगा तुमचं.
तुमचं काय दुखतं?
माझं काय नाही, माझे गुडघे दुखतात, फक्त माझं वेगळं आहे.
गुडघे दुखतात.
हां, मी
अरुणा मीना मिन्नाथ कुंभार,
अरुण कोण आहे?
त्यांच्या मुलीचं मुलीचं
अरुणा मुलगी आहे माझी.
मुलगी. मी
नाव आहे.
हां हां,
हां, तर ते समस्या ते जे मुलीची घ्यायला मुलीची ते रात्री.
मुलीचे ते रात रात्री घरी गेले, ते म्हणले महाराजांना सांगा म्हणते तुम्ही.
आणि तुमचं काय दुखतं सांगा आधी.
माझे फक्त गुडघे दुखतात थोडे.
गुडघे दुखतात तुमचे.
गुडघे म्हणजे ऑपरेशन सांगितलेलं डॉक्टरने, गॅप आहे त्याच्यात उजव्या गुडघ्यात,
होय, नाही मी दाखवलं बी नाही आणि काय सांगितलं बी नाही.
दाखवलं नाही, पण उठता येत नाही, बसता येत नाही.
मी मी तर इथं आल्यापासून मला आहे ना ऐंशी टक्के आराम पडलेला आहे.
ऐंशी टक्के.
मी अजून औषध वगैरे काय घेतलेलं नाही.
पहिले आलते का?
पहिलं मी वर्षामध्ये तीन वेळा झाल्या आणि आता मी दत्त जयंतीच्या आधी आठ दिवस आलो, ते अजून इथंच आहे.
हां हां, बरं
आता म्हणलं एक गुरुवारचं संकल्प करायचा आणि मग जायचं, असं केलं.
बरं. मुलीचं काय होतं?
आमचं ते जावं आहे ना, जावयाचं आहे ना लिव्हर फक्त सूज येते आणि मणका दुखतो इथं.
त्यांच्या मालकाला.
हां, त्यांचं बाकी नाही काय. आणि त्यांचा मुलगा आहे ना ओंकार, तो एक बाहेर नादी लागलेला आहे परजातीच्या मुलीशी, तर तिकडलं तिकडलं त्याचं सगळं हे होऊन आपल्या जातीतली मुलगी त्यांनी करावा.
बरं.
आणि
डोळे बंद करा आता.
हात मोकळे
श्री दत्त प्रभू तुमच्या हृदयामध्ये बसलेले आहेत असं बघा.
खाली
जावयाचा चेहरा नजरा पुढे धरा आणि तुमचा कोण आहे तो मुलगा?
बसा, सावकाश
जावयाचा मुलगा म्हणजे तुमचा कोण आला?
नाथ
नातू. त्याचाही चेहरा नजरा पुढे धरा. त्याने खाली काऊन बसले?
उभं राहत आहे.
बरं असू दे.
डोळे उघडा आता, माईक द्या त्यांच्याकडं. सगळ्यात महत्त्वाचं, त्यांच्या घरामध्ये पूर्णपणे अशांती आहे.
हां. हां.
घरामध्ये वाद पण जास्त होतात.
हो.
पर आत्महत्यारूपी विचारांची स्मृती तयार होती.
हां.
भीतीला धडका घेत राहत्या डायरेक्ट. काय काय होतं?
बरोबर.
होतं यातलं.
आणखी काय होतं?
बाकी नाही, फक्त आता ती मुलाचं आहे फक्त.
पित्रांची स्मृती, वाईट जी स्मृती आहे,
होय.
पित्रांची स्मृती असल्यामुळं घरामध्ये अशांतता आहे.
होय.
प्रत्येकाच्या मनात निवड निगेटिव्ह विचार आहे.
हां.
पित्रांच्या स्मृतीमुळं लिव्हरचा प्रॉब्लेम आलेला आहे. आलं का लक्षात?
होय.
अचानक पोट पण फुगतं, दम लागून जातो डायरेक्ट.
हां, पोट फुगतं.
आणि डाव्या बाजूला बरगडी उगती त्यांची, हां डाव्या बाजूला.
दुखते. हां.
datta कृपा होईल, पित्रांची स्मृती नष्ट होईल होईल जी काही बाध आहे भरपूर ठिकाणी दाखवलेले त्यांनी, खाऊ घातलेलं सांगत्यात, चारलेलं सांगत्यात,
हां. सगळं सांगतात काही पण.
बरोबर आहे का?
हां.
datta कृपा होईल, पित्रांची स्मृती नष्ट होऊन जाईल, लिव्हरमध्ये जे काही इन्फेक्शन आहे ते कमी होऊन जाईल.
हो.
अंगावरती सूज दाखवू राहिली त्यांच्या, सूज पण कमी होऊन जाईल लगेच.
हां. बरं.
जो संकल्प केलाय datta कृपेने तो पूर्ण होऊन जाईल.
हां.
मुलाचा टेन्शन जास्त घेता, मुलगा पर अंगावर धावून जातोय,
हो, ते होतं.
बाहेर जाऊन नशा पाणी करण्याची इच्छा तयार होती त्याच्यावाली.
हां.
म्हणजे मुलगा जो आहे त्यांचा बाहेर नशा पण करतोय
होय.
आणि ऐकत नाही, लक्ष कशात नाही त्याचं.
ऐकत नाही वडिलाचं.
datta कृपा होईल, जे काही प्रेम प्रकरणामध्ये अटकलेला आहे, मुलगी त्याला फसू राहिली,
हां. हां.
datta कृपा होईल, निगेटिव्ह विचार निघून जातील, पॉझिटिव्ह विचार तयार होतील, पित्रांची स्मृती नष्ट होऊन जाईल.
हो.
जो संकल्प केला तो पूर्ण होऊन जाईल. हा,
चालतं.
उभे राहा आता. datta कृपा होईल. तुमच्या गुडघ्यांना किती फरक पडला म्हणे?
मला ज ऐंशी टक्के आराम पडला. फक्त अगोदर मला आहे ना असं उभं राहता येत नव्हतं.
ऐंशी टक्के.
आत
ऑपरेशन रूपी स्मृती तयार झालेली होती फार डायरेक्ट.
होय.
फक्त तुम्ही डॉक्टर का कधी जाती नाही.
नाही गेलो.
गुडघ्यान म्हणजे उठणं, बाथरूमला तर बसतच नव्हतं येत.
नव्हतं येत. आता बसता येतं.
datta कृपा होईल, जे काही पीडा आहे ती नष्ट होऊन जाईल. या इकडं.
राठोड.
हे बाई खायचं औषध काही दिलेलंच नाही तुम्हाला?
नाही नाही.
ते एक औषध पण देते. आता त्यांना लिव्हरवर औषध द्यायचं होतं, तेच पोचकाल सांगा तुम्ही. हे बाई एवढं खाऊन घ्या. एक वेळेस अमावस्याला प्यायला.